बाजार भरायला लागलाय वय आमच्या इथं. या बाजाराला. स्वागत आहे सर्वांचं. बघा हो, बघा गाईज, बाजार भरलेला आहे. बघा शेतातलं माळव बघितलं का? वा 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 वा, छान आहे, छान आहे.
बोला ताई.
काय नाही. शिक्रापूर का वाघोली? शिक्रापूर. हा, गवार कशी आहे?
गवार 40ला पाव.
अच्छा, छान आहे कवळी एकदम. हो, वा वा वा. गाईज बघा, हे बघा बाजार भरायला लागलेला आहे, बघितलं का? हे बघा, आता इथून पुढे अजून भरणार आहे. हे बघा खायचं पापड्या चिपड्या. हे बघा इथं पण बाकरवडी, चिप्स बिप्स सर्व आहे. हे बघा बाकरवडी, चिप्स, अजून नायलन चिवडा, सेव, फुटाणे, वाटाणे सगळं आहे बघा. हे बघा. आणि ते तिकडं भाजीपाल्याचा पुडी पुडी आहे भाजीपाला. बघितलं का? वाटाणा, टमाटे. तर कुणाला न्यायचे आहेत या. वा, ह्याच्यामध्ये फ्रूट आहे गाईस. हे बघा पेरू आहेत, डाळिंब, चकू. हे बघा कलिंगड. हो, चांगले आहेत बरं का गाईस, ताजं ताजं माळव सगळं. हे बघा हे. चालू आहे आता भरायला सगळं. कांदे, बीटरूट, टमाटे सर्व. हॅलो. <laughs> तर काय बघा भरायला लागलाय बाजार आता. चला, माझी झाली सुट्टी, मी चालले घरी आता.
नाही आलो इथून घेऊ म्हणलं.
भेंडी कशी आहे?
भेंडी 30ला पाव, 50ला अर्धा भाव.
हां, अच्छा, छान आहे कवळी. शेतातला आहे का?
हो, शेतात.
हा, कवळं जसं आहे ना, चांगलं आहे हो माळव.
टोमॅटो बघा किती क्वालिटी आहे.
हो.
हिरवंगार आहे.
पूर्ण मार्केट हिंडून या मग बघा.
हा.
सर्वात टॉप आपल्या झाडावर.
काय म्हणले?
सर्वात चांगला आपल्या झाडावर.
हा, हे आले पण ढास राहिली थोडी थोडी. दाबा पलीकडे दाबा.
हो, इकडे सांडायचं.
हा.
आता नाही, शेतातून निघायचं ना.
हा, लसूण कसं आहे?
लसूण 70ला पाव, 60ला.
35 म्हणा. गाईस, हा बघा बाजार भरला आहे आमच्या सोसायटीमध्ये. तर बाय बाय सर्वांना.